नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक 08 जूनच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गास शेतकऱ्यांसोबत विरोध करून जमिनी जाऊ देणार नाही, शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजित सिंह घाटगे यांनी दिला शेतकऱ्यांना विश्वास. कागल तालुक्यातील बामणी येथे झाली बाधित शेतकऱ्यांसोबत बैठक. संसदीय राजकारण आणि सामाजिक आघाडी मजबूत करण्याची गरज, लोकशाहीर गवाणकर पुरस्कार विजेत्या प्रतिभाताई शिंदे यांचे प्रतिपादन. आजऱ्यात संपन्न झाला पुरस्कार वितरण समारंभ. चंदगड तालुक्यातील दौलत साखर कारखान्याची 40 एकर जमीन हडपण्याचा प्रयत्न, अथर्व कंपनीचे अध्यक्ष मानसिंग खोराटे यांचा खळबळजनक आरोप. NS Patil व ब्लॅक पॅन्थर पक्षाचे अध्यक्ष सुभाष देसाई यांच्यावर कारखान्याच्या प्रगतीत अडथळा आणत असल्याचा आरोप. नेसरीला शाहू छत्रपतींच्या विजयाने जल्लोष, सरपंच गिरिजादेवी शिंदे यांनी घर टू घर प्रचार करून मिळवून दिली 1098 मतांची आघाडी. छत्रपती घराणे आणि शिंदे नेसरीकर कुटुंबियांचे ऋणानुबंध निवडणुकीच्या निमित्ताने झाले अधोरेखित. श्रेयस अथर्व गार्डियनची विजयी सलामी. Shivraj United Development League, Avadhoot चव्हाणचे 2 गोल, इफाचा निसटता पराभव. उद्या रविवारी गडहिंग्लजमध्ये अभियांत्रिकी प्रवेशावर व्याख्यान, जे जे मगदूम इंजिनिअरिंग कॉलेजच्या वतीने करण्यात आले आयोजन. नगरपालिकेच्या शाहू सभागृहात सकाळी 10 वाजता होणार कार्यक्रम.